भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांकरता ही दिलासादायक बातमी म्हणा.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता पंच्याहत्तर टक्के हे पीक विमा आता वाटप आजपासून हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पेपरला ही बातमी आलेली आहे, कारण की शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंट हे पंच्याहत्तर टक्के हे पीक विमा आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच की बघा चाळीस हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हेक्टरी बघा पंच्याहत्तर टक्के हे पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा होणार आहे हे सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा भरपूर बघा प्रधानमंत्री pik vima yojana आता खरीप हंगाम दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस मधल्या जे काय पिकाचे नुकसान झालेले आहे, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, कापूस पिकासाठी बघा पीक विमा मिळणार आहे व तसेच तूर पिकासाठी सुद्धा पीक विमा मिळणार, सोयाबीन पिकासाठी सुद्धा पीक विमा मिळणार आहे. किती पीक विमा मिळ-, मिळणार आहे व्हिडिओच्या संपूर्ण आपण व्हिडिओच्या मध्ये सांगणार आहोत. त्यामुळे बघा बाजरी पिकासाठी सुद्धा पीक विमा मिळणार आहे, मूग पिकासाठी पीक विमा मिळणार आहे, मका पिकासाठी सुद्धा पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, या सहा पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जिल्ह्यानुसार म्हणजेच की बघा पीक विमा आता तुम्हाला मिळणार आहे. बघा अमरावती, वाशिम, बघा शेतकरी मित्रांनो यवतमाळ, बीड, हिंगोली, अकोला, परभणी, जालना, बुलढाणा, स्वतः पेपरला ही बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा किती पीक विमा मिळणार आहे संपूर्ण व्हिडिओच्या समोर आपण सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अजून सुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची आता बातमी समोर आलेली आहे, कारण पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के आता हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे. आता ही रक्कम हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात ही जमा होणार आहे. बघा ही बातमी वृत्तपत्रानुसार समोर आलेली आहे. आता ज्यामुळे शेतकऱ्यांचे स-, बघा समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकता की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील बघा दोन हजार पंचवीस या तीन वर्षाचा पीक विम्याची यादी आता जाहीर झालेली आहे. आता तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. पीक विम्याचा वाटप सुरू झाला असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे टाकायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकशे त्रेपन्न कोटी रुपये हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे टाकायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता कोणत्या तालुक्यात किती पैसे मिळणार हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासायचं आहे. आता सर्वात पहिले तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुमचं बँक अकाउंट लवकर चेक करून घ्यायचं आहे. तुमच्या बँक अकाउंट पैसे जमा झाले का हे सर्वात पहिले चेक करून घ्यायचं आहे. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना नावही या यादीत आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेल्या त्यांचे नावे सुद्धा या यादीत आलेले आहेत. आता मागील तीन वर्षात बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस पीक विमा एकत्रितपणे दिला जात आहे. आता बघा भात पिकासाठी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे व तसेच ज्वारी पिकासाठी तेहतीस हजार रुपये शेतकऱ्याला हे पीक विमा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा बाजरी पिकासाठी बघा बत्तीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. मूग पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये शेतकऱ्याला मिळणार आहे व तसेच सोयाबीन पिकासाठी बघा पंचावन्न हजार रुपये मिळणार आहे. तसेच मूग पिकासाठी अठ्ठावीस हजार रुपये मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा उडीद पिकासाठी बघा पंचवीस हजार रुपये हे पीक विमा मिळणार आहे व तसेच तूर पिकासाठी बघा सत्तेचाळीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. तसेच बघा कापूस पिकासाठी साठ हजार रुपये शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता छत्तीस हजार रुपये पीक विमा हे मका पिकासाठी मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता तुमचे कोणत्या पिकाचे नुकसान झालेले आहे हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. व तसेच बघा हे पीक विमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधील सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याचा वाटप आता पाहायला बघा विम्याचा वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झाला आहे. आता कृषिमंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी स्वतः सांगितले आहे की बघा आज दुपारपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला सगळ्याच्याच पैसे जमा होणार आहे व तसेच काल ज्या शेतकऱ्याला पीक विमा जमा झालेला आहे अशा शेतकऱ्याला आता बघा काही शेतकऱ्याला कमी पीक विमा मिळाला असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा पीक विमा आता मिळणार आहे. आता बघा ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. आता बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज शंभर टक्के पीक विमा आता जमा केले जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला बघा पोस्ट ऑफिस बँकेमध्ये ज्याचं खातं असेल त्या शेतकऱ्याला कालच पैसे मिळाले आहे. आता बाकीच्या शेतकऱ्याला आज शंभर टक्के हे पीक विमा मिळणार आहे. सर्व आता आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतकऱ्याचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांना पीक विमा भरला होता त्यांना शंभर टक्के रक्कम आज त्यांच्या खात्यात ही जमा होणार आहे. बघा हे अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेले आहे. आता शेतकऱ्यांना अपेक्षित कमी रकमेची होती पण त्यांना आता तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला वाटत होते की आम्हाला पीक विमा दहा हजार रुपयेच मिळणार, पण शेतकरी मित्रांनो बघा आता त्या शेतकऱ्याला तीस हजार ते पस्तीस हजार रुपयापर्यंत हे पीक विमा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा कृषी विभागाने सांगितले आहे की बघा केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस पासून पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारला मागील तीन ते चार वर्षाचा पीक विमा आता एकत्र जमा करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला बघा आता दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत जे का पीक विमा मिळाला नव्हता, हे पीक विमा शेतकऱ्यांनी भरला होता, त्या शेतकऱ्याला आता हे बघा दोन आणि चार वर्षाचा पीक विमा एकत्र शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता जमा करण्यात येणार आहे. गेल्या दोन दिवस पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचा काम पूर्ण झालेलं आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्वच जिल्ह्यामध्ये पीक विमा आता जमा केला जात आहे. बघा, जर तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की डी बी डी म्हणजे की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या द्वारे पैसे येत असल्यामुळे थोडा उशिरा होऊ शकतात. त्यामुळे आज दुपारपासून तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने बँक खात्यात हे पैसे जमा करण्याचा आदेश दिला आहे. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली असून दुपारी एक वाजेपासून या प्रक्रिया अधिक वेगाने पैसे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. या सोळा जिल्ह्याची यादी बँकांना दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हे पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केले त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. बघा, कारण ज्यांचे काही महत्त्वाचे कामे केलेले आहेत त्यांनाच आज पैसे मिळणार आहे. ते कोणते कामे आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट अशा प्रकारे एस एम एस शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. म्हणजेच की बघा त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणकोणत्या अटी घातल्या आहेत हा बघा तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. बघा, पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार? ज्या शेतकऱ्याने महत्त्वाचे कामे केले त्यांनाच आज पैसे मिळणार. ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांना दोन महत्त्वाचे कागदपत्र जमा करावीत, ती जमा केल्यावर नाहीतर शंभर टक्के पीक विमा मिळणार. बघा, राज्य सरकारने यासाठी तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये हे शेतकऱ्याला आता हे मंजूर करण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला अजूनही पीक विमाचा एस एम एस आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासून आवश्यकता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनसुद्धा पीक विमा जमा झाला की नाही त्याचे एस एम एस आला नसेल तर तुम्हाला खालीलपैकी म्हणजेच की बघा कोणत्या गोष्टी तुम्हाला चेक कराव्या लागेल. आता बघा, तुमचं आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का, तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का, तुमच्या बँक खात्यात मोबाईल नंबर जोडलेला आहे का, हे तुम्हाला नक्की तपासायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही हे काम केलं नसेल तर पीक विमा खात्यात जमा होणार नाही, कारण की त्याचे बघा एस एम एस येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुपारी टप बघा दुसरा टप्पा सुरू झाला आहे आणि आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्यांची यादी पुणे. बघा शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे त्यांची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी पूर्ण केलेली आहे त्यांनाच आज पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्याला पीक विमा मिळाल्यावर एस एम एस येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, जर बघा आज ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्याला काय करावे लागेल ते महत्त्वाचे कामे बघा, तीन महत्त्वाचे कामे तुम्हाला सांगितलेले आहे. तीन महत्त्वाचे कामे पूर्ण आहे का ते सर्वात पहिले चेक करून घ्यायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा आजपासून शेतकऱ्याला वाटप होणार आहे. म्हणजेच की बा वाटप होणार म्हणजे की वाटप सुरूसुद्धा झालेलं आहे. आता चाळीस हजार रुपये शेतकऱ्याला सुद्धा मिळू शकतात. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता या पिकासाठी आपण तुम्हाला सांगलेलंच आहे कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या मंदर सांगितलेलंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.